नमस्कार मैत्रिणींनो, आपलं आणि आपल्यासाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नाचं फळ देणारे गुरुदेव दत्त आपल्या भक्तांच्या जीवनात कधीच सोडतच नाहीत. आजचा विषय खूपच खास आहे. गुरुचरित्र पारायण करताना खरंच दत्त म्हणतात, दत्त महाराज संकेत देतात का? ते संकेत कसे दिसतात आणि ते दिसले तर आपल्या जीवनात काय बदल घडतो? या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, कारण तुम्हाला आज समजणार आहे की दत्त महाराज तुमच्या घरी आले आहेत की नाही. गुरुचरित्राचे महत्त्व. गुरुचरित्र म्हणजे फक्त पुस्तक नाही, ते दत्तावतार श्री नारायण, श्री दत्त आणि श्रीपाद श्री वल्लभ यांच्या लीलांचा अमृतसागर आहे. जेव्हा भक्त श्रद्धेने पारायण करते, घरातील दोषांवर उपाय, कष्टांवर औषध आणि जीवनात आनंद घेऊन दत्तगुरू येतात. एक नियम लक्षात ठेवा, जिथे गुरुचरित्र वाचलं जातं तिथे दत्तगुरू स्वतः उपस्थित असतातच. म्हणूनच पारायण दरम्यान तुम्हाला काही विशेष गोष्टी जाणवू लागतात आणि त्या म्हणजे दत्त महाराजांचे संकेत. दत्त महाराजांचे कोणते ते दिव्य संकेत आहेत, चला तर मग पाहूयात आपण. पहिलं संकेत आहे घरात गंध दरवळणे. पारायणाच्या वेळी अचानक चंदनाचा, अगरबत्तीचा, केवड्याचा किंवा अत्तरासारखा सुगंध बिना काही कारण जाणवला जातो. गुरुदेव आले आहेत, तुमच्या भावनेला प्रतिसाद दिला आहे. ही अत्यंत शुभ निशाणी आहे. दुसरं संकेत म्हणजे नाद आणि घंटानाद. अचानक घंटा, शंख, वीणा, मृदंग असं ऐकू येणे, जवळ कोणीही नसताना, कोणीही काहीच वाजवत नसताना ही दैवी उपस्थितीची जाणीव असते. गुरुचरित्राच्या प्रत्येक अक्षरातून ऊर्जा जन्म घेते. तिसरं संकेत आहे दत्तदर्शन. स्वप्नात किंवा मूर्तीवर प्रकाश दिसणे. पारायण दरम्यान स्वप्नात दत्तगुरू, घरातील दत्तमूर्तीवर अचानक तेज किंवा किरणे दिसणे, कपड्यामध्ये हालचाल जाणवणे, लवचिक प्रकाश किंवा वर्तुळ असल्यासारखे दिसणे, हे सर्व संकेत सांगतात की तुमच्यावर कृपा होऊ लागली आहे, अडथळे दूर होणार आहेत. चौथं संकेत आहे गाय, कुत्रा किंवा तीन पाय असलेलं श्वान समोर येणं. तरुणी किंवा वृद्ध साधूच्या रूपात, पक्षी, गाय किंवा कुत्र्याच्या रूपात गुरुदेव संकेत देतात. त्यांना प्रेमाने अन्न पाणी द्या, त्यांच्यावरती अजिबात रागवू नका. ही दत्तांच्या साक्षात भेटी मानल्या जातात. पाचवं संकेत आहे पारायण एकसंध पार पाडणे. अडथळे न येणे म्हणजे मन शांत राहणे, वेळ आपोआप मिळणे, कुणी व्यत्यय न आणणे. ही सर्वात मोठी कृपा आहे बरं का.
याचा अर्थ दत्तगुरू तुमच्या पारायणावर प्रसन्न आहेत, कोणत्याही अडथळ्याशिवाय पारायण सुरू आहे. सहावं संकेत आहे अचानक सुखद बातमी आणि तुमची कामं पूर्ण होणे. पारायणाच्या दिवसामध्ये अडकलेले कामं सुटणे, पैशांचा प्रवाह वाढणे, आरोग्यामध्ये सुधारणा होणे, नात्यामध्ये सुधारणा होणे, भांडण तंटा नष्ट होणे. दत्तगुरू कष्ट हलके हलके करत असतात. सातवं संकेत आहे मनात आनंद, शांती आणि रडू येणे. कधी वाचताना डोळे ओलावतात, काहीच का ते समजत नाही, पण हृदय भरभरून येतं. हा आहे ध्यानी दत्तदर्शन, हा आहे कृपापात. संकेत दिसले तर काय करावे? खूप महत्त्वाची गोष्ट. अहंकार नको. माझं पारायण भारी आहे असं कधीच म्हणू नका. शांतपणे सेवा आणि जप सुरू ठेवा. जो कृतज्ञ आणि नम्र राहतो त्याच्यावर दत्तगुरू दुहेरी कृपा करतात. जर तुमच्या घरातही हे संकेत दिसत असतील तर समजा गुरुदेव दत्त तुमच्यासोबत आहेत बरं का. त्यांची सेवा करा, भक्ती करा आणि विश्वास ठेवा. तुमच्या जीवनात नक्कीच चमत्कार घडणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, दत्त भक्तांपर्यंत शेअर करा आणि आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गोर गरिबाच्या व्हिडिओला हाईप नक्की द्या. जय जय श्री गुरुदेव दत्त. तुमच्या परिवाराला असेच सुखी राहू दे. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.